समाजसेवक विलास कटारे यांच्या हस्ते करुणा हॉस्पिटलमध्ये राष्ट्रध्वजारोहण संपन्न. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त मनमाड शहरातील समाजसेवक विलास कटारे यांच्या हस्ते करुणा हॉस्पिटलच्या प्रांगणात ध्वजारोहण करत राष्ट्रध्वजास राष्ट्रीय सलामी दिली. यावेळी करुणा हॉस्पिटलचे सिस्टर, नर्स, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Manmad.
तक आज़ादी और इंसाफ का मौसम नहीं आएगा. सारी दुनिया भर के 40% गरीब लोग जिस देश में रहते हो, क्या वो देश आज़ाद है?
केले, देशालाच आपला दागिना मानले, तेव्हा स्वातंत्र्य उदयास आला. Thank you, second year and group. आता आपण स्वातंत्र्य दिन उत्साहात, आनंदात आणि जल्लोषात साजरा करतो.